महाराष्ट्राचे मंत्री नितेश राणे यांनी मिरा रोड येथील नुकत्याच पार पडलेल्या राज ठाकरे यांच्या सभेबाबत वादग्रस्त विधान केल्याने राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. ही सभा नया नगरमध्ये व्हायला हवी होती, तिथे शरियत कायदा चालतो, तिथल्या मुस्लिम समाजाला मराठी बोलायला लावा असे चॅलेंज त्यांनी दिल्याने संतापाची लाट उसळली आहे. या विधानावर महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे कार्याध्यक्ष व नयानगरमधील रहिवासी मुजफ्फर हुसेन यांनी तीव्र प्रतिक्रिया दिली आहे. नयानगरमध्ये एकोणीस एप्रिल एकोणीसशे एकोणऐंशी रोजी खुद्द हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या हस्ते पायाभरणीचे काम झाले होते. आजही त्या घटनेची आठवण करून देणारा फलक नयानगर चौकात उभा आहे असे हुसेन यांनी सांगितले. एखाद्या विशिष्ट समाजाला डागाळण्याचा प्रयत्न करणं आणि नयानगर सारख्या भागाला शरियत कायदा लागू असल्याचे म्हणणं हे एका जबाबदार मंत्र्याला शोभणारे नाही. मंत्रिपदाची शपथ घेताना आपण देशाच्या सार्वभौमत्वाचे, कायद्याचे आणि सुव्यवस्थेचे पालन करण्याची प्रतिज्ञा घेतलेली असते, त्यानुसार वर्तन अपेक्षित असते, असा टोला हुसेन यांनी नितेश राणेंना लगावला.
एकोणीस एप्रिल एकोणीसशे एकोणऐंशी नाईन्टीन सेवन्टी नाईनला नयानगरची पायाभरणीचं काम हिंदू हृदय सम्राट आदरणीय बाळासाहेब ठाकरेंच्या हस्ते झालेलं आहे. हे आदरणीय नितेश राणेजींना माहीत नाही, ती त्याची माहिती त्यांनी करून घ्यावं. आणि एखाद्या एरियाला, मुस्लिम एरियाला टार्गेट करून तिथे शरीयत लॉ चालतो, असा चालतो, तसा चालतो, हे या प्रकारची भाष्य करणं एखाद्या मंत्रीला शोभत नाही.